शाहू फुले आंबेडकरी चळवळीविषयी बोलत असताना, पक्षाविषयी बोलत असताना आदरणीय कांशीराम साहेबांनी उत्तर भारतातून जे परिवर्तन निर्माण केलं, विशेषतः उत्तर प्रदेशामध्ये 4 वेळेस सरकार आणली, BSP पक्ष राष्ट्रीय पक्ष निर्माण केला आणि कांशीराम साहेब यांनी स्वतः लग्न केलं नाही आणि दुसरं भ्रष्टाचार या कोणत्या घोटाळ्यात ते नव्हते. समाजाची प्रामाणिकपणे सामाजिक, राजकीय उन्नती आणि राजकीय सत्तेच्या माध्यमातून करण्यासाठी त्यांनी पक्ष निर्माण केला. त्यांनी त्यावेळेस साधनं नसतानासुद्धा त्यांनी सायकलवर सर्व राज्यातून, देशातून BSPचा प्रचार केला, BSP वाढविली आणि ते विशेषतः त्यांच्यानंतर आंबेडकरी चळवळीविषयी, शाहू फुले पक्षाविषयी बोलत असताना जे कोणी नेते झालं त्यांनी राजकीय सत्तेमध्ये परिवर्तन या सत्ता मिळवली नाही, सत्तेमध्ये वाटा मिळवली नाही, कसल्याच पद्धतीचं राजकीय सत्तेकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला पण ते साध्य करू शकले नाही. मायावती असेल, कांशीराम साहेबांनंतर मायावतीने सुद्धा बसपा पक्ष वाढविण्याचा प्रयत्न केला ना. आणि ते महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचे नातू प्रकाशजी आंबेडकर त्यांच्या चळवळीत 40 वर्ष त्यांनी स्वबळावर निवडणुका लढविल्या. येथील असणारा सामान्य कार्यकर्ता असेल, समाजाविषयी, कार्यकर्त्याविषयी, पक्ष वाढविण्याविषयी बाळासाहेबांनी विचार केला असं मला वाटत नाही. बरेच कार्यकर्त्याचे आयुष्य बाळासाहेबांच्या पाठीशी बाबासाहेबांचे नातू म्हणून उद्ध्वस्त झाले. आज बाळासाहेबांविषयी एक सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये करतील येथील SC ST समाजात तसेच विशेषतः बौद्ध समाज, त्यांनी येथील बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला पदाधिकारी केलं नाही, त्यांना कधी तिकीट दिलं नाही आणि ज्या माध्यमातून ते काम करत आहेत ते सरळ भाजपमध्ये जाऊन सत्तेमध्ये वाटा घेतला नाही या काँग्रेससोबत जाऊन सत्तेमध्ये वाटा घेतला नाही. पण येथील सामान्य गरीब लोकांनासुद्धा मी सांगत नाही तर बाळासाहेब भाजपचे काम करतात असं वाटत आहे. पण विशेषतः सांगत असताना काँग्रेस असेल त्यांच्यासोबत आल्यानंतर बाळासाहेब पुरोगामी विचाराचे आहेत ते स्वतः सांगतात, पण स्वबळावर लढवीत असताना बाळासाहेब हे भाजपची बी टीम म्हणून सांगतात. मायावती ताज घोटाळ्यात आहेत म्हणून ते भाजपचे काम करतात. अशा बऱ्याच गैरसमज विरोधी पक्ष करत आहेत असे नाही, तर त्या पद्धतीने आपले नेते त्या पद्धतीनेच कामसुद्धा करत आहेत. ज्या ठिकाणी स्वतः निवडून येण्यापेक्षा समाजातील लोक, समाजाचे उमेदवार निवडून आणणं गरजेचं असताना स्वतः निवडून येणं, समाजाचे उमेदवार निवडून आणणं, पण ज्या ज्या वेळेस निवडणुका लागतात त्या त्या वेळेस मायावतीचा पक्ष असेल त्या ठिकाणी ते मिश्रा म्हणून ब्राह्मण समाजाचे ते पक्ष चालवतात आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचे RSSचे कार्यकर्ते येतात. हे सर्व पेरणी केल्यानंतर कापण्यासाठी दुसरे येतात, उमेदवारी भरतात आणि ते प्रस्थापित पक्षाच्या किंवा भाजपच्या लोकांकडून पैसे घेऊन प्रचार करत नाही. तर या माध्यमातून येथील ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे तर सत्तेमध्ये परिवर्तन करायचं असेल, सत्तेमध्ये येथील बौद्ध समाजाला, SC ST समाजाला, OBC समाजाचे सरकार देशामध्ये आणायचं असेल तर जो उमेदवार निवडणुकीच्या तोंडावर आपल्याकडे येत असताना तो कशासाठी येतो? तुम्ही सर्व जागा लढवण्यापेक्षा मुख्य जागा जे निवडून येतात, ज्या ठिकाणी तो उमेदवार साम दंड भेद सर्व नीती यूज करू शकतो, त्या सर्व गोष्टी त्याच्याकडून पक्षाने उपलब्ध करून त्याला तिकीट देणं गरजेचं आहे. जर तुम्ही 40 वर्षामध्ये काम करत नसाल तर त्यावेळेस काम करूनसुद्धा सत्तेमध्ये जात नाहीत, सत्तेमध्ये परिवर्तन आणू शकत नाहीत, वाटा घेऊ शकत नाहीत, स्वतः निवडून येऊ शकत नाहीत, तर येणारी पिढी हे प्रास्थापिक पक्षाकडं या मनुवादी पक्षात काम करतात. आंबेडकरी घराण्यातलं नेतृत्व निवडून येत नसेल तर आपल्या सामान्य माणसाला कोण निवडून देणार? म्हणून प्रास्थापिक पक्षाची दलाली लाचारी करणं, मनुवादी पक्षाची दलाली लाचारी करणं आणि त्यांचं तिकीट घेणं आणि निवडून येणं, यामुळे इथं असणारा SC ST समाजातील कार्यकर्ते, बौद्ध समाजातील कार्यकर्ते प्रास्थापिक पक्षात, मनुवादी पक्षात जात आहेत. या ठिकाणी चंद्रशेखर आझाद असतील, वामन मेश्राम असतील आणि कोणी असतील, हे सर्व काही धडपड करत आहेत. तर त्यांना सोबत घेऊन बसपाचे मायावती असतील, बाळासाहेब असतील, आणि थोडंसं बाजूला सारून नवीन येणाऱ्या पिढीला, विशेषतः एकाच जातीवर राजकारण होत नाही हे मला माहीत आहे, पण ज्यावेळेस भीमा कोरेगावचा विषय झाला, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्यावेळेस बाळासाहेबांच्या पाठीशी सर्व समाज एका ठिकाणी आला. म्हणून बाळासाहेबांचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व आणि एक वेगळ्या पद्धतीचं वर्चस्व निर्माण झालं आणि ते महाराष्ट्रसुद्धा बंद त्यावेळेस करू शकलं. पण वामन मेश्राम असतील, चंद्रशेखर आझाद असतील आणि आपले काही सामाजिक संघटना जे की प्रामाणिकपणे तुमच्यासोबत काम करत आले नाही, अशातून सगळ्याच्या विचारातून जरा बाजूला तुम्ही सर्व बाजूला न जाता त्यांना पुढाकार घेऊन त्यांच्या पाठीशी राहून एकत्रित येऊन SC ST आणि OBCचे नेतृत्व एकत्रित येऊन सत्तेमध्ये जोपर्यंत आपण जाणार नाही, देशामध्ये काँग्रेस असेल, भाजप असेल, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आतापर्यंत भाजपने आरक्षणाला विरोध केला, जातीप्रथा मजबूत केल्या, त्याच पद्धतीने आरक्षणाला काँग्रेसने सुद्धा विरोध केला, जातीप्रथा मजबूत केलेल्या आहेत. म्हणून या सर्व गोष्टीचा आपण भाजपला रोखण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी येथील काँग्रेसला SC ST तसेच विशेषतः महाराष्ट्रामधील बौद्ध समाज, उत्तर प्रदेशातील सांबार समाज यांनी काँग्रेसला मतदान दिलं किंवा समाजवादी पक्षाला मतदान दिलं. त्याच पद्धतीने देशात विविध ठिकाणी संविधान वाचवण्यासाठी येथील आपलं स्वतःचे आंबेडकरी विचारधाराचे पक्ष सोडून त्यांनी काँग्रेसला मतदान केलं. पण ज्यावेळेस या ठिकाणी उमेदवार देत असताना तो साम दंड भेद सर्व नीतीनं निवडून येणारा उमेदवार असाच दिला पाहिजे. विशेषतः तुम्ही जागा कमी लढवा, पण उमेदवार निवडून येणारे. त्या ठिकाणी महाराष्ट्रात 288 जागा आहेत, आता विधानसभेची निवडणूक येणारा, तुम्ही कमीत कमी निवडून येणारे 10च उमेदवार त्याच्यावर ताकद लावा, 25 उमेदवारावर ताकद लावा. 25 उमेदवारसुद्धा तुमचे निवडून आले तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही होता. आणि येणाऱ्या नवीन पिढीला ज्या पद्धतीने जोराने काम करणारी नवीन पिढी अपेक्ष काही साध्य होत नसेल त्यावेळेस निराश होऊन स्वतःचा स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा स्वतःच्या आर्थिक असेल, सामाजिक असेल, सर्व गोष्टीचा विचार करून प्रस्थापित किंवा मनुवादी पक्षात जाऊन स्वतः साध्य करत आहेत आणि जे स्वाभिमानी आहेत त्या पद्धतीने जाऊन समाजाचं सुद्धा चांगलं करत आहेत. आता मी ज्यावेळेस आतापर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी बाळासाहेबांचंच काम केलं, पण सध्या जवळजवळ 40 वर्ष, आता माझं 50 वर्षे वय होता, मग आता किती दिवस चळवळ करायची? सत्तेमध्ये तुम्ही काय करू शकत नाही.
तर निर्णय घेणं योग्य आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस राजकारण करत आहेत तर येणारं नवीन नेतृत्व निर्माण होऊ देत नाही आणि तुम्हीसुद्धा काय करत नाही, म्हणून अशा पद्धतीची येणाऱ्या नवीन पिढीची आणि नवीन नेतृत्वाची विचारधारा होत आहे. याविषयी येणाऱ्या निवडणुकीत आदरणीय बाळासाहेब असतील या कोणत्याही निवडणुकीत येथील आपले विचारधारेशी, आता विशेषतः भाजप त्यांच्या विचारधारेच्या लोकांशी विभागणी होणार नाही अशा पद्धतीचं राजकारण करून त्यांना एका ठिकाणी आणतं आणि एकत्र निवडणुका लढून ते सत्तेत जातात. त्या पद्धतीने थोडं बाजूला सारून सर्वांना एकत्रित घेऊन सत्तेमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करावा, नवीन नेतृत्वाला संधी द्यावी. या निमित्त या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो.